किती महिन्यांनंतर दर्शन दिले, बाप रे बाप विजयाताई. का एवढं?
रेकी एनर्जीने काम लावलंय, रेकी एनर्जीमुळे बिझी झाले मी.
छान छान.
<laughs> तुमच्यामुळे. तुम्ही एनर्जीच तशी दिली आहे ना मला.
नाही, रेकी एनर्जीमुळे, रेकी एनर्जीमुळे.
सगळी तुमची कृपा आहे. अँजल आहात तुम्ही. <laughs>
हेच मी नोटीस करते की सध्या ना लाईव्ह सेशनला खूप कमी लोक दिसत आहेत आणि म्हणजे ज्यांचं झालंय ना तर खरंच I am happy, मला छान वाटतंय की छान आपल्या कामात बिझी झालेले आहेत. त्यांची प्रगती कधी कधी दिसत असते मला आणि छान वाटतं. पण इतरांना, नवीन लोकांना मोटिवेट करायला कधीतरी येत जा. लाईव्ह नाही जमलं तरी ग्रुपमध्ये दाखवून देत जा की तुम्ही सिनियर लोक आहात आणि तुम्ही रेकी वापरल्यामुळे इतकं छान तुमचं सुरू आहे, तर यांची कॉन्फिडन्स लेवल जरा वाढवत जा. येस. काय सांगाल विजयाताई अजून नवीन मेंबर्सला काय केलं पाहिजे त्यांनी आता रेकी लेवल 3 ला ते आलेले आहेत तर?
हा, रेकी लेवल 3 ला आता ते सर्व मास्टर लेवलला आलेले आहेत, तर सर्वांनी खूप छान प्रॅक्टिस करा, मेडिटेशन करा, खूप छान अनुभूती येते. मॅडमचं जे कर्मा मेडिटेशन मॅडमच्या आवाजामध्ये आहे त्यामध्ये एकदम सुंदर अनुभूती येते. त्यामध्ये रोज व्हाईट लाईट इमॅजिन करायची की ती आपल्यावर पडत आहे, खूप सुंदर अनुभूती येते. मला तर म्हणजे आता थोडं थोडं ना असं थरडायचं असं वाटतं, असं थोडं थोडं. आणि इंट्युशन पॉवर पण अशी स्ट्रॉंग होत चाललेली आहे, म्हणजे समजतं मला आता, समजत चाललेलं आहे आता.
अच्छा.
म्हणजे आता होत चाललेला आहे पुढे आणि प्रोग्रेस पण होतो भरपूर, खूप छान आहे. मास्टर लेवलला आता सर्वजण आले, सर्वांनी खूप छान प्रॅक्टिस करा. हळूहळू पॉवर वाढते, एनर्जी वाढते आणि हिलिंग पण खूप छान होते. म्हणजे तुम्ही 15 दिवसाची जर हिलिंग होत असेल तर ती 7 दिवसामध्येच कंप्लीट होते. आपले जे अडथळे असतात, ब्लॉकेजेस असतात, ते पूर्ण क्लिअर होतात आणि मार्ग मिळतो पुढे, मार्ग पण मिळतात आपल्याला हळूहळू. आपल्याला त्यातून काय आपले जे प्रॉब्लेम आहेत ना त्याच्यावर सोल्युशन पण मिळतं आणि हळूहळू आपले ब्लॉकेजेस क्लिअर होतात आणि यश आहेच पुढे. <laughs> माझे मी भरपूर प्रॉब्लेम सॉल्व्ह केले. मी जशी मास्टर लेवल केली तशी मी भरपूर प्रॉब्लेम माझे सॉल्व्ह झाले. माझे फिजिकल प्रॉब्लेम पण सॉल्व्ह झाले, माझे बिझनेस मधले पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले आणि हळूहळू आहे, चांगलं सुरू आहे आता.
येस.
फॅमिलीमध्ये पण प्रॉब्लेम होते, ते पण सॉल्व्ह झाले. <laughs>
अच्छा. ऍज अ हिलर म्हणून काम सुरू केलंय का?
हळूहळू. ऍज अ हिलर म्हणून मला येतात मॅम असं केसेस, पण मी डाउजिंग करते तर मला नाही सांगितलं जातं, त्यामुळे मी नाही घेत.
मला आलेलं आहे 2-3 असे बाहेरून येतात केसेस. मला काल पण एक केस आली होती, अक्षरशः डगमगून गेली होती ती ताई. मी त्यांना तुमचा नंबर देणार आहे आता, त्या बोलल्या होत्या मला. बोलले मी त्यांच्याशी, त्यांना पण रेकी शिकायची आहे. पण ते आता सध्या त्या मनस्थितीत नाहीये, पूर्ण खचून गेलेल्या आहेत. त्यांच्याशी बोलले मी काल. जर त्या स्वतःच शिकतील तर हळूहळू सगळं क्लिअर होईल ना रेकीने.
अशा स्टेजला आहे ना काउन्सिलिंगचा भाग खूप जास्त इम्पॉर्टंट असतो, की त्यावेळेला त्या व्यक्तीला समजून घेणं आणि इतक्या पेनमध्ये जर आहे तर नक्की काय आहे, कुठून सुरुवात झाली, काय झाली, असं थोडंसं काउन्सिलिंग करून मग ते पुढे येतात आणि त्यातनं बाहेर पडतात.
हो. हम्म.
माइंड लेवलवर थोडंसं काम करायला लागतं, है ना, ह्या गोष्टी.
हो. हो. त्या बोलल्या माझ्याशी की तुम्ही निदान माझं बिझनेससाठी थोडं करून द्या की. म्हटलं मी करेन ते तुम्हाला मी करून पण देईन, त्याचं काही नाही. आता कॉन्फिडन्स वाढलाय. आता काही वाटत नाही असं की आपले प्रॉब्लेम काय आणि इतरांचे प्रॉब्लेम काय. पण इतरांच्या जेव्हा ब्लेसिंग मिळतात ना तेव्हा खूप बरं वाटतं.
अच्छा.
<laughs> नाही, खूप छान वाटतं खरंच.
येस. येस.
रेकीमध्ये आले आणि जीवन हळूहळू बदली झालं माझं. <laughs>
छान. Thank you so much for your valuable words.
खूप छान वाटतं.